नमस्कार मित्रांनो, असं म्हटलं जातं की मनुष्य हा सर्वात बुद्धिमान प्राणी होता, आहे आणि असेल. तर असं जर तुम्हाला वाटत असेल की मनुष्य सर्वात बुद्धिमान प्राणी होता, आहे आणि असेल, तर मी एक प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. जर नाही आलं तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि त्यांच्याकडून उत्तर जाणून घ्या, पण उत्तर मात्र नक्की जाणून घ्या. आणि जर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आलं तर नक्कीच तुमचं एक पाऊल प्रगतीच्या दिशेने, इतरांपेक्षा एक पाऊल यशाच्या दिशेने पुढे असेल. तर मी प्रश्न स्टार्ट करतो. असा कोणता प्राणी आहे जो सकाळी चार पायावर चालतो, दुपारी दोन पायावर चालतो, संध्याकाळी तीन पायावर चालतो आणि शेवटी कुठल्याही पायावर न चालता बिना पायाचा चालतो? नीट ऐका प्रश्न. असा कुठला प्राणी आहे जो सकाळी दोन पा चार पायावर चालतो, दुपारी दोन पायावर चालतो, संध्याकाळी तीन पायावर चालतो आणि रात्री कुठल्याही पायाशिवाय चालतो? Okay, your sta time start now.